हॅलो फ्रेंड्स, आज आहे सातवी माळ आणि रंग आहे ऑरेंज कलर. तर मी इथे ऑरेंज कलरची साडी वेअर करून मी निघले बाहेर. तर मला इथे आणायचे होते भाजीपाला, तर त्याचसाठी मी आले. तर रोडवरती खूप पाणी झालेलं आहे. तर मी इथे घेतली भेंडी. आज आमच्याकडे आहे सुवासनी, तर मग त्यांच्यासाठी भेंडीची भाजी करायची होती, त्यामुळे मी भेंडी घेऊन मी आले घरी. तर मग इथे भेंडी स्वच्छ धुवून घेतली व ताईने इथे चिरली आणि आईने इथे केली. तर इथे भेंडीची भाजी झालेली होती. मग लगेच इथे आता घेतल्या पापड्या तळायला. तर इथे लगेच ताईने पापड्या तळायला घेतल्या. तर बारा वाजता सुवासनी जेवू घालायच्या आहेत, त्यामुळे आम्ही तिघीने मिळून स्वयंपाक केला. तर आता आमच्या घरामध्ये ताई आणि आई दोघींनाच उपवास आहे, तर बाकींच्यासाठी इथे वांग्याची भाजी आणि चपात्या करायच्या होत्या. तर मी इथे घेतल्या चपात्या करायला आणि वांग्याची भाजी आईने केली. तर माझ्या चपात्या झाल्या. तर मग आता मला करायच्या होत्या भाकरी, ज्या की सुवासनीसाठी. तर उपवासाच्या भाकरी, साबुदाणा, भगर, राजगिरा हे सर्व भाजून पीठ दळून आणलेलं आहे, त्याच्याच मी इथे आता भाकरी करणार आहे. तर माझ्या इथे एक एक करून मी इथे भाकरी करून घेतल्या. तर मला अशा भरपूर भाकरी करायच्या होत्या, कारण भरपूर सुवासनी होत्या, त्यांच्यासाठी मग फराळाचं. तर लगेच इथं साबुदाण्याची खिचडी पण करायची होती. मग इथे ताईने लगेच साबुदाण्याची खिचडी करायला घेतली आणि माझ्या इकडे भाकरी चालू. तर काय काय प आमटी, भेंडी, भगरीच्या भाकरी, साबुदाण्याची खिचडी, पापड्या, केळी हे सर्व पदार्थ होते. तर मग इथे सुवासनीला ताट वाढले आणि इथे सुवासनी लगेच जेवायला बसल्या. तर इथे सर्वांचे जेवणे वगैरे झाले आणि नंतर आता कार्यक्रमाला पाया पडण्याचा. मग आम्ही इथं सर्व सुवासनीच्या पाया पडलोत व त्यांच्या वंट्या भरल्या. आता त्या निघल्या सुवासनी घरी. तर इकडे खूप पाऊस आहे, त्यामुळे सर्व अंगणात ओलं झालेलं आहे. तर आता आम्हाला सुवासनी जेवण झाले की आम्हाला भरपूर कामे होते. तर इथे लगेच ताईने घेतले भांडे घासायला आणि मला आता पुसायची होती फरशी. तर इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असला तर कमेंट.